स्वरा, आयुष आणि पार्थ निघालेत पुढे, उत्साही आहेत किल्ला चढण्याकरिता. त्या बाजूला पाण्याचे टाके आहेत, एक, दोन आणि तीन टाके आहेत पाण्याचे. धरणाच्या भिंतीवरून आम्ही चालत आहोत पुढे आणि पूर्ण खा एका डाव्या बाजूला पूर्ण पाणी आहे. नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून.
Good afternoon.
मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही गोरेगाव इथं आलो आहोत आणि आता आम्ही निघालो आहोत पन्हाळगड किल्ला येथे जाण्याकरिता. बघा, माझ्यासोबत आहेत स्वरा, आयुष आणि पार्थ. तर आता आम्ही लोणेरच्या पुढे आलेलो आहोत, पन्हाळगड रस्त्यावर आहोत. आता इथून जवळच पन्हाळगडचा किल्ला आहे, छोटा किल्ला आहे, टेहळणी किल्ला म्हणून बांधण्यात आला होता पूर्वीच्या काळी. तर आता तिथे जाण्याकरिता आम्ही निघालो आहोत. तर चला, थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत तिथे किल्ल्याच्या पायथ्यावर, पायथ्याजवळ आणि तिथून मग ट्रेकिंग सुरू करायची. चला निघायचा, चलो.
हा चलो मित्रांनो, आपण पोहोचलो.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही किल्ल्याच्या पायथ्याजवळ आलो आहोत. इकडे माझ्या मागे जो दिसतोय तोच पन्हाळगडचा किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे. आणि या बाजूला गाव दिसतोय पन्हाळगड मागे.
ते मॅच चालू आहेत.
तर एक छोटासा एक टेहळणी किल्ला म्हणून बांधण्यात आला होता पूर्वीच्या काळी. जे रायगड किल्ल्याच्या आजूबाजूला जे छोटे छोटे सुरक्षेकरता किल्ले बांधण्यात आले होते, भरपूरशी किल्ल्यांची साखळी होती, त्यापैकीच हा एक किल्ला आहे पन्हाळगडचा किल्ला. अलीकडच्या काळातच याचा शोध लागलेला आहे. तर चला आता आपण इथून पाण्याची टाकी आहे, तिथूनच किल्ल्याला चढाई करता मग पायऱ्या सुरू होतात. थोड्या पायऱ्यात नंतर मग ट्रेकिंग करत वर जायचं आहे. तर चला जाऊया आता पुढे. तर बघा मित्रांनो, आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने ज जायला चढायला सुरुवात केली आहे. जे अजून चढाई सुरू झाली नाही, पाण्याच्या टाकीमध्ये जाईल, तिथून पुढं पायऱ्या आहेत. तर स्वरा, आयुष आणि पार्थ निघाले आहेत पुढे, उत्साही आहेत किल्ला चढण्याकरिता. तर चला बघूया आता, थोड्याशा पायऱ्या दिसत आहेत पुढे, मग पायऱ्या नसतील तसं ट्रेकिंग करत करत वर जायचं आहे. आता पाऊस पडल्यामुळे मस्त हिरवागार जायला आहे डोंगर पण बघा. आणि आजूबाजूचा परिसर बघा किल्ल्याच्या समोर देखील मोठी डोंगर रांग आहे. आणि पलीकडे समोर जो दिसतो त्या पलीकडे आमचं गाव आहे गोरेगाव, लोणेर आणि लोणेरच्या पुढे गोरेगाव. तर चला आता आपण जाऊया किल्ल्याच्या दिशेने. तर बघा अशा मातीमध्ये पायऱ्या खोदलेल्या आहेत छोट्या छोट्या, तसं पायऱ्याने वर चढायचं आहे. चला जाऊया वरती.
चला वरती जाऊया.
तर मित्रांनो, तर बघा खालून आम्ही साधारण दहा ते बारा मिनिटाची ट्रेकिंग आमची झालेली आहे आणि डेंजर ट्रेकिंग होती ती आता बहुतेक पूर्ण झाली. आणि आतमध्ये आता डोंगराच्या आतमध्ये आम्हाला जायचं आहे, म्हणजे एवढं डेंजर नसणार आहे आतमध्ये, झाडं वगैरे आहेत.
मित्रांनो, एकदम डेंजर.
हे पूर्ण ओपन होतं, थोडं डेंजर पॅच होता. चला तर बघा मित्रांनो, साधारण वीस बावीस मिनिटाची ट्रेकिंग झाली आमची आणि आमचे सगळे मेंबर जरा दमलेले आहेत, आराम करत आहेत. सरळ उभी ट्रेकिंग होती त्यामुळे जरा जास्त दम लागलेला आहे. आणि इथून बघा मित्रांनो, थोड्याच अंतरावर किल्ले रायगड देखील दिसत आहे.
स्वराज्याची राजधानी असलेला दुर्ग दुर्गेश्वर किल्ले रायगड जवळ दिसत आहे. तर चला अजून बघा थोडंसं डोंगरचा पॅच बाकी आहे, एक दहा मिनटात आम्ही वर पोचू. तर मित्रांनो साधारण अर्धा तासाच्या ट्रेकिंगनंतर आम्ही आता किल्ल्याच्या उंच भागावर पोचलो आहोत. बघा इकडे एक भगवा ध्वज आहे, हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज फडकत आहे. आणि हाच वरची बाजू आहे. आता वर बघूया आपण, फिरूया. वर पूर्ण झाडी आहे, जरा उंच चढाई असल्यामुळे थोडा दम लागला आहे, मुलं पण थोडी दमलेली आहेत, पण चांगलं वाटलं अर्धा तासात येऊन पोचलो वर. तर बघा हा भगवा ध्वज कसा फडकत आहे वाऱ्यावर. आणि खालची बाजू किल्ल्यावरून दिसणारी, आजूबाजूचा परिसर खालचा. हा खाली पन्हाळगड गाव दिसतोय, हा एक पन्हाळगड गाव आहे इकडे, पुढे एक वाडी आहे आणि हा पूर्ण किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे. चला आता आपल्या किल्ला फिरायचा आहे. तर मित्रांनो बघा ह्या भगवा ध्वजाच्या थोडं पुढे आल्यानंतर ह्या बाजूला पाण्याचे टाके आहेत, एक दोन आणि तीन टाके आहेत पाण्याचे. आणि पहिल्या दोन टाक्यांमध्ये तर बघा भरपूरच पाणी आहे, एक दोन टाके. आणि तिसऱ्या पा टाकीमध्ये सुद्धा पाणी आहे थोडा, पण तो थोडा खराब पाणी आहे, गढूळ पाणी आहे. दोन टाक्यांमध्ये भरपूर बऱ्यापैकी चांगलं शुद्ध पाणी आहे. तर तीन टाके तर आम्हाला लगेच वर चढल्याबरोबर दिसले आहेत. अजून अजून टाके आहेत वर, बघूया आता आपण राऊंड मारूया वर. चला जाऊया वरती. तर मित्रांनो या डोंगरावर असणाऱ्या झाडीमुळे या डोंगरावर किल्ला असावा असे येथील स्थानिक लोकांना देखील माहीत नव्हते, परंतु पुण्याचे सुप्रसिद्ध इतिहास संशोधक सचिन जोशी यांनी अलीकडच्याच काळात संशोधन करून या डोंगरावर किल्ला होता हे सर्वांसमोर प्रकाशात आणलेलं आहे. तर बघा मित्रांनो त्या बाजूने आता आम्ही आलो, समोर पाणी टाके तीन, झेंडा एक भगवा. तिथून असे चालत चालत आम्ही इकडे आलो आहोत. इथून थोडं पुढे गेल्यानंतर बघा इकडे अजून एक ध्वज आहे. तर बघूया इथून पुढे काय दिसतंय ते. हा देखील एक टॉप किल्ल्याचा एक उंच भाग आहे वरचा. तर चला आता इकडे वर आलो आहे, ह्या बाजूने काय दिसतोय पाहूया आपण, चला. तर बघा मित्रांनो हा जो ध्वज आहे इथे, ह्या ध्वजाच्या बाजूनेच दिसणारा हा समोर दिसतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणावळ्याचा.
हाँ, और बिल्डिंग्स बहुत बड़े बड़े हैं. और कुछ भी बन रहा है वहाँ पे लग रहा है आयुष. हाँ.
बघा सुंदर नजारा दिसतोय इथून.
हाँ,
नुकताच पाऊस पडून गेला आहे मे महिन्यात भरपूरसा, त्यामुळे एकदम हिरवागार झालेला आहे सर्व बघ. चला आता जरा इकडे बघूया आपण काय पुढे आहे काय, नाही तर मग खाली जायला निघूया. ही वरची बाजू आहे, पूर्ण झाडी झाडी आहे.
समोर जो दुसरा झेंडा आपल्याला दिसला तिथून आता थोडासा आम्ही बाजूने पुढे आलो. बाजूला एक खाली गाव देखील आहे, डोंगराच्या पूर्ण खालच्या बाजूला असलेलं गाव. समोर बाटू आणि ह्या बाजूला पाण्याच्या अजून तीन टाक्या आहेत तिकडे पुढे आल्यावर. अगोदर तीन दिसल्या होत्या टाक्या आणि इथं देखील बघा ही एक आणि पुढे त्या दोन टाक्या एकत्र झाल्यात पूर्ण पाणी भरल्यामुळे. त्या दोन टाक्या आहेत वेगवेगळ्या, अशा तीन टाक्या आहेत पूर्ण पाण्याने फुल भरलेल्या आहेत. तर एकूण सहा टाके आपल्याला दिसले पाण्याचे आणि दोन झेंडे होते किल्ल्यावर. एकंदरीत एवढाच किल्ला आहे, वरती काय नाही, वर पूर्ण झाडी आहे. फक्त हा टेळणी किल्ला असल्यामुळे किल्ल्याचे एवढेच अवशेष आहेत किल्ल्यावर. जे इथं सुरक्षा रक्षक पूर्वीच्या काही जे काम करत असेल किल्ल्यावर द गड देखरेखी करता त्यांच्याकरता पा पिण्याच्या पाण्याकरत्याची सोय आहे ती पाण्याची टाकी. बाकी तर किल्ल्यावर काही नाही. वरच्या बाजूला आम्ही थोडं गेलो होतो, पूर्ण झाडी आहे, रस्ता पण नाही झाडासाठी, भरपूर झाडं वाढल्यामुळे चालण्याकरता रस्ता देखील नाही आहे. तर बाकी जास्त काही किल्ल्यावर दिसत नाही, छोटा किल्ला आहे, टेहळणी किल्ला असल्यामुळे. तर आता आम्ही पुन्हा एकदा खाली जाण्याकरता निघत आहोत. इथून थोड्याच अंतरावर एक धरण देखील आहे, panhalghar ध डॅम. तर तिथं आम्ही बघू आता जाता येते काय, जाता आलं तर तिथं जाऊया, बघूया धरण आणि मग मग घरी जायला निघूया. जा इथून दाखवतो मी तुम्हाला धरण. तर बघा मित्रांनो, हा किल्ला आहे. हा किल्ल्याहून समोरच धरण दिसत आहे बघा. आता मोबाईलमधून एवढं स्पष्ट दिसणार नाही, पण तसं थोड्या अंतरावर धरण आहे, ती भिंत दिसत आहे धरणाची आणि पाणी देखील आहे धरणामध्ये. तर असं खालून रस्ता गेला आहे पुढे. आता आम्ही इथून आतमध्ये आलो, तर थोडा पुढे गेल्यानंतर मग तो धरण आहे. तर चला त्या धरणाकडे खाली आता आम्ही उतरतो इथून आणि मग मग धरणाकडे जाऊया आपण धरण बघण्याकरिता आणि मग मग घरी जाऊया. चलो जाणे का क्या, जायचं का मुलांनो? काय रे जायचं ना खाली? चला तर चला, आता किल्ला तर पूर्ण आपला जायला आहे फिरून. आता पुन्हा एकदा आपण किल्ला गड उतार होण्याकरिता लागूया. चला तर मित्रांनो, किल्ला फिरून जायला आमचा आता. आणि आता आम्ही पुन्हा कि छोटा किल्ला आहे, एक साधारण वीस मिनिटात पूर्ण किल्ला फिरून होतो. तर आता आम्ही पुन्हा एकदा किल्ला उतरायला लागलेलो आहोत खाली. खाली एक वीस एक मिनिटात खाली पोचू. चला बघा मुलं चालली पुढे पुढे.
आप भी ना बहुत.
तर बघा मित्रांनो, जवळपास आमचं गड उतार आम्ही होत आलेलो आहोत. समोर बघा आयुष आणि पार्थ पोचले आहेत खाली जाऊन गाडीजवळ. आता आम्ही पण एक दोन तीन मिनिटात खाली पोचू. ही समोर पाण्याची टाकी आहे, इथूनच ट्रेक चालू होतो खाली. चला खाली उतरूया. पन्हाळगड किल्ल्यावरून आता आम्ही खाली उतरलेलो आहोत. असं मग मागे किल्ला दिसतोय आणि साधारण वीस एक मिनिटात खाली उतरलो, जास्त वेळ नाही लागला, जाताना अर्धाच लागलेला. आणि पूर्ण खाली लावतात गाडीजवळ आम्ही. आणि आता panhalghar dam आहे इथं जवळच, पन्हाळगडचं धरण. तर जरा जाता तर तो बघूया आपण, आता एवढं लांब आलो तर मग मग घरी जाऊया गोरेगावला. चला जायचं गाईच, चलो.
Yes. Yes.
तर मित्रांनो बघा, पन्हाळगड किल्ल्यावरून आम्ही खाली उतरून पुढे आलो. साधारण आठ ते दहा मिनिटात आम्ही पन्हाळगड धरणाच्या येऊन पोचलो. तिकडं माझ्या मागे धरण आहे, बोर्ड लावले जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन. आणि पुढेच धरण आहे, दाखवतो तुम्हाला. तर लांबच्या लांब पूर्ण धरणाची भिंत आहे. इकडे बघा मित्रांनो, ही पूर्ण भिंत आहे धरणाची, दगडांनी बांधलेली, लांबच्या लांब माती आणि त्याच्यावर दगडांनी भिंत बांधलेली आहे. हा पूर्ण धरण आहे, पाणी आहे.
Panhalghar dam तर पाणी थोडं खाली जायला आहे. पावसाळा आता चालू होईल थोड्या दिवसात, जून महिना चालू झालेला आहे. पाऊस चालू झाले पूर्ण धरण भरेल. हे पुढे जाऊ नका. बघा इकडे धर गाडी पार्क केलेली आहे धरणाच्या भिंतीवरच. आणि हा खाली जायला रस्ता आहे, मुलं गेली खाली. चांगला मोठा धरण आहे, पाणी भरल्यावर मस्त वाटत असेल एकदम फुल पाणी भरल्यावर. चला मी पण जरा खाली जाऊन बघतो आता. तर बघा मित्रांनो, पन्हाळगड धरणाच्या भिंतीवरून आम्ही चालत आहोत पुढे. आणि पूर्ण खा एका डाव्या बाजूला पूर्ण पाणी आहे, इकडे उजव्या बाजूला खोल म्हणजे धरणाला हे धरणाची भिंत आहे दगडं लावलेली. इकडे बघा, आणि स्वरा, पार्थ आणि आयुष तिघं माझ्यासोबत चालत आहे.
या.
आणि आयुष बघा माझा पुतण्या आहे, माझा भाऊ सचिन याचा मुलगा. आणि याचा देखील एक यूट्यूब चॅनल आता चालू झालेला आहे, नवीनच आहे, आयुष Nimkar म्हणून.
आयुष Nimkar.
तर नक्की बघा मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आमच्या चॅनलला पण करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे नक्कीच आयुष Nimkar यांना फायदा होईल आणि चांगले चांगले व्हिडिओ आपल्याला सर्वांना पाहायला मिळतील.
Thank you.
चला, यांचे पण असेच व्हिडिओ असणार आपले गड किल्ले, ट्रॅव्हलिंगचे वगैरे. चला आता आपण जरा थोडं पुढे जाऊया आणि मग मग पुन्हा निघूया घरी जायला.
मित्रांनो,
चला तर मित्रांनो, आता पन्हाळगड धरणचा झालेलं आहे फिरून. पन्हाळगड किल्ला आणि पन्हाळगड धरण असे दोन ठिकाणी एकाच वेळी झाले आहेत फिरून.
या मजा आली.
एक छोटा व्लॉग होता, दोन अडीच अडीच तासात आमचं सर्व झालेलं आहे फिरून. जास्त काही लांब नाही, गोरेगावपासून एक सात आठ किलोमीटर पन्हाळगड गाव आहे, तिथंच किल्ला आणि धरण थोडं अंतर, असं दोन्ही ठिकाण आहेत. त्यामुळे दोन अडीच तास आमचं सगळं बघून जायला आहे. आणि आता आम्ही पुन्हा घरी जायला निघतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ देखील आता आपण येथेच संपवूया. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
शेअर पण करा जास्तीत जास्त लोकांना.
धन्यवाद.
बाय. जास्तीत जास्त शेअर करा. बाय.